लेखणीची धार आणि जनतेचा आधार आपल्या आवडीच न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज आज की तेज खबर मध्ये आपले सर स्वागत चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी माननीय ज्योती अदाटे यांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित सांगली तामिळनाडू येथील आशियाई इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती अदाते यांना मानद डॉक्टरेट पदवीने आले आशिया इंटरनॅशनल कल्चर्स रिसर्च युनिव्हर्सिटी आय एओ द्वारे मान्यता प्राप्त आणि भारत सरकारच्या नीती आयोगाच्या नोंदणीकृत संस्थेमध्ये समाविष्ट असलेल्या संस्थेच्या वतीने सांगलीच्या सामाजिक कार्यकर्त्या व माजी नगरसेविका ज्योती अदाते यांना सामाजिक कार्य आणि लोककल्याण या क्षेत्रातील मानद डॉक्टरेट पदवीने गौरवण्यात आले डॉक्टर ज्योती आदाटे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून झुंज देऊन आपले विश्व निर्माण केले अगदी विद्यार्थी दशेपासूनच सामाजिक चळवळीत झोकून दिले त्यामुळेच कोणतीही पार्श्वभूमी नसताना सांगली मिरज कुपवार महापालिकेत सलग तीन वेळा वेगवेगळ्या प्रभागातून निवडून येऊन हॅट्रिक होण्याचा मान त्यांनी मिळवला आहे संजय गांधी निराधार योजना समितीवर अध्यक्ष म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील वंचित घटकापर्यंत पोहोचून त्यांना न्याय मिळवून दिला आहे कोरोना व महापुराच्या काळात जीवावर उदार होऊन त्यांनी लोकांमध्ये राहून त्यांना आधार देण्याचे काम केले एकल पालक संस्थेत असलेल्या शैक्षणिक घेऊन तिला स्वबळावर उभे करण्याचा प्रयत्न सुरू आहे अनेक महिलांना उद्योग प्रशिक्षण देऊन स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न केला अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या टीम सोबत अनेक बोंधू बाबांचा पर्दाफाश केला आहे तसेच चमत्काराचे प्रयोग प्रात्यक्षिक सहित प्रबोधनाचे उपक्रम राबवतात नाट्य चित्रपटात काम करून सांस्कृतिक क्षेत्रात देखील त्यांनी आपला ठसा उमटला आहे गेल्या पस्तीस वर्षापासून समर्पितपणे सामाजिक चळवळीत सक्रिय आहेत त्यामुळे त्यांच्या सामाजिक राजकीय सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानाबद्दल वरील संस्थेने नोंद घेऊन त्यांना डॉक्टरेट पदवी बहाल केली आहे यावेळी अनिसेचे कार्यकर्ते प्रियांका तुपलोंडे तसेच अनेक अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित होते